Hello everyone, welcome to our channel. तर आजच्या सकाळची सुरुवात झाली आहे नाश्त्याने, जसं की मी तुम्हाला दाखवलं. आणि निवी इथे खेळत आहे, हे बघा. निवी काय बघत आहे बडा? अगं बोट चेपेल निवी, बोट चेपते बडा. हिला कित्येकदा सांगते की खिडकीजवळ खेळायचं नाही, तरीही ऐकत नाही, नुसते तिथेच खेळते. बघा बोट चेपलं, मी सांगितलं ना तुला. कुठं लागलं? इथे इथे लागलं. बरं बरं, खेळायचं नाही तिथे, उघडी राहू दे खिडकी, छान हवा येते तिथनं. तर रात्री खूप जोरदार असा पाऊस झालेला असल्यामुळे उशीरच झालं होतं झोपायला आणि उठायला देखील उशीरच झाला होता. तर कामं काही झालेले नाहीत, फक्त नाश्ता झालेला आहे, स्वयंपाक पण व्हायचा आहे. तर पटापट आवरते कामं आणि मग भेटूयात. कुठे काय झालं? बोट चेपलं?
हा पाहिजे.
कुठे चेपलं? कुठे? खिडकी?
हा.
खिडकीमध्ये?